नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. चौहट्टा बाजार येथे वंचित बहुजन आघाडी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आढावा बैठक संपन्न. जिल्हा अध्यक्ष प्रमोद देंडावे, महासचिव मिलिंद इंगळे, माजी आमदार नतिकुद्दीन खतीब, अकोट तालुका येथील कार्यकर्ते यांना मार्गदर्शन. उपस्थिती पतसंस्था सदस्य सपना झासकर, माजी सभापती शोभा इंगळे, पत्रकार निळकंठ वसू, निखिलभाऊ गावंडे, इतर कार्यकर्ते हजर होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिदिन रिपीट अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी निळकंठ वसू, अकोट.
आता तुला मी काय सांगायला, आम्ही आमच्यासाठी नसते रे.
तू कुठल्या लाईन ह्या लाईनला जातो?
माझ्या गाडी एकदा मी बारा हजार दंड भरला एका.
या लाईनला जाते गाडी. कधी दिली नाही आजपर्यंत. याच्या अगोदर पण आपले साहेब होते का नाही, आपली कधी दिली नाही.
किती एंट्री किती आहे? किती किती एंट्री आहे?
आता दीडशे दीडशे रुपये होते, दीडशे रुपये आता आता तीनशे रुपये मागायला लागले.
अहो दीडशे रुपये हाय, मी तीनशे रुपये द्या म्हणतोय त्यासनी.
आता दादा धंदा एक एका खेपत राहिला दिवसभरात पाचशे रुपये.
तू सागरला फोन लाव, त्याला विचार इंट्र्या घेतल्यात का मी. तू विचार, फोन लाव. सागर गोवा करतो माहिती आहे ना?
अहो मी मी सागर बागेला माहिती आहे मला.
सागरला फोन लाव, मी घेतल्यात का इंट्र्या विचार. रोहित स्टॉपवाल्याने विचार, मी घेतल्यात का इंट्र्या. त्यांना फोन लावा फक्त, इंट्र्या साहेबांनी घेतल्यात का. मी घेतलेलं नाही, त्याकडेच ठेवलं, ठेव म्हणलं तुझ्याकडेच.
त्याला हे ते थोडं काय तर देऊन टाक, विषय करतो कशाला.
कशाला एवढं तुम्हाला हे करत बसायचं, लक्षात आलं का?
हम्म.